नमस्कार, V T K yoga ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. ह्या सुंदर दिवसाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. आज नवीन विषय जानुशिरासन. जानुशिरासन कंबरदुखी आणि गुडघेदुखीचा त्रास असणाऱ्याने हा आव आवर्जून अभ्यास करायचा. ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी हा अभ्यास करायचा नाही. तर तुम्हाला जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला डायरेक्ट आसन करून दाखवतो. तर सुरुवात करूया. सुरुवातीला काय करायचं आहे, सरळ बसायचे. दोन्ही पाय सरळ आहेत, दोन्ही हात पाठीमाग असे टांगलेले आहेत, ठेवलेले आहेत. एक पाय उचलायचा, उजवा पाय उचलायचा, मांडीपाशी ठेवायचा आणि दुसरा पाय सरळच आहे. दोन्ही हात असे जोडायचे. जोडल्यानंतर दोन्ही हात असे वर घेऊन जायचे. दोन्ही हात आपले कानाला लागलेले पाहिजेत. एवढ्या वर ताणायचे. ताणल्यानंतर काय करायचं, श्वास सोडत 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 आपल्याला पुढं वाकायचं. आणि श्वास भरत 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 आपल्याला वर यायचं. ज्या ठिक ज्यावेळी मी खाली वाकत असतो त्यावेळी आपलं डोकं, मस्तक आपल्या गुडघ्याला लागेल अशा पद्धतीने करायचं आहे. समजा जे नवीन साधक असतात त्यांच्या गुडघ्याला डोकं लागेल याची गॅरंटी राहत नाही, म्हणून त्यांनी काय करायचं नाही का, तर त्यांनी बी करायचं, पण जेवढं जमेल तिथपर्यंत करायचं. तर पाहून घ्या, दोन्ही हात असे वर घेऊन जायचे, दोन्ही हात कानाला लागलेले आहेत आणि मी श्वास सोडत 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 खाली वाकलेलो आहे. दोन्ही हाताने माझे पाय पकडलेले आहेत. डोकं किंवा कपाळ मी गुडघ्याला लावायचा प्रयत्न करत आहे आणि समजा नाही लागलं काय बिघडत नाही, आपल्याला त्याचे बेनिफिट मिळणार आहेत. आणि श्वास भरत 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 आपल्याला पुन्हा वर यायचं, परत हात खाली. हाच अभ्यास आपल्याला दुसऱ्या पायावर सुद्धा करता येतो. दुसरा पाय काय करायचा, असा मोडायचा आहे आणि दुसऱ्या मांडीला लावायचा प्रयत्न करायचा, लावायचा आणि दुसरा पाय स एक पाय सरळ, दुसरा पाय आपल्या मांडीला. दोन्ही हात असे जोडायचे आहेत, वर घेऊन जायचे आहेत, ताणायचे आहेत वर आणि श्वास मी पूर्ण भरलेला आहे ह्या ठिकाणी आणि श्वास सोडत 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 मी काय करतोय, दोन्ही हाताने पाय पकडायचा प्रयत्न करतोय. जेवढं खाली जाता येईल तेवढं जायचं आणि समजा नाही आतपर्यंत गेलं, आपलं डोकं गुडघ्यापर्यंत नाही गेलं तरी चालू शकतं. प्रयत्न करायचा, सोडायचा नाही.
आणि श्वास भरत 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 वर यायचं, श्वास सोडत सोडत खाली. पुन्हा एकदा हीच क्रिया पाहून घ्या. आता हाच अभ्यास आपल्याला दुसऱ्या पद्धतीनेही करता येतो. कसा करता येतो ते पाहूया. दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं, अंतर वाढवायचं आहे. माझं तोंड सरळ आहे, दोन्ही पायामध्ये अंतर आहे. मी आता काय करतोय, एक पाय असा मांडीला लावतोय, माझं तोंड सरळच आहे. आता मी दोन्ही हात उचलतोय, वर घेऊन जातोय आणि त्याला थोडासा अँगल देतोय पायाच्या साईडला. मी असा तिरपा झालो. तिरपा झाल्यानंतर मी काय केलं, श्वास सोडत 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 त्या पायाकडे गेलो. मी श्वास भरत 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 वर आलेलो आहे. श्वास सोडत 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 पुन्हा खाली. तसंच दुसऱ्या पायाचं तसंच करायचं. दोन्ही पायामध्ये थोडासा अँगल द्यायचा. ठराविक जितकं तुम्हाला पाय ताणता येतील तेवढंच ताणायचं, प्रमाणापेक्षा जास्त ताणायचं नाही. शरीराला कुठलीही इजा झाली नाही पाहिजे. दुसरा पाय तसाच घ्यायचा, दोन्ही हात असे वर घ्यायचे आणि थोडंसं अँगल द्यायचा आणि श्वास सोड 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 खाली वाकायचं. कपाळ जमिनीला, कपाळ गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. श्वास भरत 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 वर, श्वास सोडत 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 खाली. तर मित्रांनो, हा अभ्यास करताना हा अभ्यास करताना फक्त कंबरदुखीचा प्रॉब्लेम असेल, गुडघेदुखीचा प्रॉब्लेम असेल त्यांनी हा अभ्यास जरूर करा. ज्या लोकांना पाठदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी हा अभ्यास करायचा नाही. तर आता आपण जो अभ्यास केला त्याचे फायदे काय आहेत? पोटातला गॅस निघून जातो, पोट साफ होतं, रक्ताभिसरण क्रिया अतिशय उत्तम चालेल, कंबरदुखीसाठी उत्तम आहे, गुडघेदुखीसाठी सुद्धा उत्तम आहे. तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, उपयोगी बना. धन्यवाद.